नमस्कार, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे जुन्या साडीचा रियूज. ही जी साडी आहे तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकता आणि ही साड्यांचीच लेस आहे. ज्या जुन्या साड्या आपल्या घरात पडलेल्या असतात त्यांचा आपण असा लेस काढून ठेवायच्या, जेणेकरून आपल्याला त्यांचा उपयोग करता येतो. तर बघा, खूप unique अशी आयडिया दाखवत आहे मी तुम्हाला.
बघा, इथे मी गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे, रेक्टँगलमध्ये आयताकृती कपडा कट करून घेतलेला आहे. त्याचं माप मी तुम्हाला मोजून दाखवत आहे. तर त्याचं माप आहे 17 बाय 10 इंच. 17 बाय 10 इंचाचा.
आपल्याला फक्त एवढेच रेक्टँगल पिसापासूनच ही mackup pouch म्हणा किंवा पर्स DIY बनवायचा आहे. तर तुम्ही फक्त एवढ्याच एका कटमध्येच आपण हे बनवून घेणार आहोत. तर बघा, लेसचा पण उपयोग होतो आणि लेसमुळे आपल्या म्हणजे जे आपण पाऊच बनवतो आहोत, मेकअप पाऊच, बँगल्स पाऊच, तर स्टोरेज पाऊच, ऑर्गनायझर पाऊच, काही पण तुम्ही म्हणू शकता. तर अशा लेसमुळे त्याला लुक पण खूप छान येतं आणि फिनिशिंग पण खूप छान येते, त्याचबरोबर ते जाड पण होतं.
तर बघा, अशा पद्धतीने मी ही लेस चिटकून घेतलेली आहे, याला म्हणजे स्टिचिंग करून घेतलेली आहे. आता यावरती मी पुन्हा आडव्या आडव्या टिपा मारून घेत आहे.
तर लेस लावताना अगोदर लेस एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत आणि नंतर त्या गोणीवर स्टिचिंग करून झाल्याच्या नंतर ते जेव्हा पूर्ण कपडा असा तयार होतो स्क्वेअर रेक्टँगलमध्ये, मग त्या आपण लेसवरती अशा आडव्या आडव्या टिपा मारून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला प्रेरणा मिळते की आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत.
तर बघा, अशा पद्धतीने मी लेसला पण आडव्या आडव्या टिपा मारून लेस पण व्यवस्थित स्टिचिंग करून घेतलेली आहे. आता त्यानंतर मी विदाऊट मेजरमेंटची लेस घेतलेली आहे. याचं कुठलंही माप घेतलेलं नाही, या अंदाजेच मी कट करून घेतलेलं आहे. याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे.
तर तुमच्या खूप छान छान कमेंट येतात, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. कारण की मागं या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी बघितलेल्या आहेत, तर खूप छान छान ताईंच्या कमेंट येतात. कधी मी सकाळी उठल्या उठल्या बघते, कधी म्हणजे जेव्हा मला वेळ मिळेल, मोबाईल हातात असला की तेव्हा पण कमेंट आलेल्या असतात. खूप छान वाटतं तुमचा रिप्लाय आल्याबद्दल आणि तुम्ही वेळात वेळ काढून कमेंट करता ते पण मला खूप भारी वाटतं. तर बघा, मी इथे चैन घेतलेली आहे, जी की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते. तुम्ही म्हटले ना ड्रेसची चेन, बॅगची चेन, तर ते लगेच देतात, 10 रुपये मीटरप्रमाणे असते ती. आणि त्याला रनर पण टाकून देतात, ते 5 रुपयाला असतं, ते पण त्यांच्याकडूनच टाकून घ्यायचं, कारण की आपल्याला कधी कधी घरी ते रनर बसवता येत नाही त्यामुळे. तर बघा, अशा पद्धतीने झिप अटॅच केल्याच्या नंतर त्यावरती आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे, जे की चेन ओढताना तो कपडा आपल्या मध्ये मध्ये येणार नाही. तर बघा, आता अशा पद्धतीने पुन्हा फोल्ड करून घेतलेला आहे मी आणि दुसऱ्या बाजूने पण सेम त्याच पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायची आहे.
तर या अगोदरच्या व्हिडिओला पण तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. डोअर मॅट, पुन्हा टिफिन बॅग, स्मॉल बॅग, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
तर बघा मैत्रिणींना, अशा पद्धतीने मी या झिपला पण दापटीप मारून घेतलेली आहे दोन्ही पण बाजूने व्यवस्थित. अशा पद्धतीने ही चैन खोलून व्यवस्थित आपल्याला त्यावरती दापटीप मारून घ्यायची आहे. ओके, आता यानंतर एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो आपण कट करून घेत आहोत.
तसेच एका ताईची कमेंट पण होती की मेकअप पाऊच दाखवा म्हणून, तर त्या ताईंना पण याचा उपयोग होईल ह्या व्हिडिओचा.
तर आता तुम्हाला हे असं चौकोनी साईजमध्ये हवं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायची आहे. म्हणजे अशा साईजमध्ये तुम्हाला हे चौकोनी साईजमध्ये पाऊच बनवून तयार होईल. जर तसं नसेल लागत तर तुम्ही डायरेक्टली अशा पद्धतीने पण हे सरळ स्टिचिंग करून घेऊ शकता. जर तुम्हाला अशा पद्धतीने बॉक्समध्ये हवं असेल पाऊच, मेकअप पाऊच, तर तुम्ही अशा पद्धतीने याची फोल्ड करून स्टिचिंग करून घ्यायची आहे असे कडेकडेने. ओके, जर तुम्हाला अशा बॉक्समध्ये हवं असेल तर ठीक आहे. तर मला आता बॉक्समध्ये नको आहे तर मी अशाच पद्धतीने स्टिचिंग करून घेणार आहे. जर तुम्ही या पाऊचचा पण व्हिडिओ नसेल बघितला तर तो पण मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करते त्याची लिंक, मग तुम्ही तो हा पण व्हिडिओ बघून घ्या. आता आपल्याला अशा पद्धतीने या दोनही बाजूने व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायची आहे.
तसेच तुम्हाला आणखी कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवेन.
आता यानंतर आपल्याला खालच्या साईडने एक बॉक्स कट करून घ्यायचा आहे 1.5 बाय 1.5 इंचाचा. ओके, पद्धतीने टीप मारून झाल्याच्या नंतर बॉटमला आता आपण हे सुईचे करून घेत आहोत.
तसेच तुम्हाला आपल्या varsha fashion या चॅनलवर blouse design, DIY, old cloth reuse idea, old साडीचा रियूज खूप सारे व्हिडिओ बघायला मिळतील. जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल varsha fashionला, तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, फुकट आहे.
तर बघा मग अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं पाऊच बनवून तयार झालेलं आहे.
बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर असा आपलं हे मेकअप पाऊच बनवून तयार झालेला आहे. हा आहे आपला बॉटम. बॉटमला पण बघू शकता तुम्ही आणि मी तुम्हाला हे खोलून पण दाखवते. तर बघा, यामध्ये खूप सारं तुम्ही मेकअपचं सामान स्टोअर करून घेऊ जाऊ शकता. प्रवासामध्ये कुठेही बाहेर गावी वगैरे तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही यामध्ये खूप सारं सामान ठेवू शकता. बँगल्स पण तुम्ही यामध्ये ठेवू शकता, काही मेकअपचं अदर सामान. अजून पण खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये, तुमचं अजून पण सामान यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. प्रवासामध्ये म्हणा किंवा मग असंच घरी पण तुम्हाला मेकअपचं सामान स्टोअर करण्यासाठी हे मेकअपचं पाऊच बनवून तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बघा, खूप सारा मोठा असा स्पेस आहे यामध्ये. मी तुम्हाला हे पूर्ण सामान काढून पण दाखवते. तर बघा, अजून पण यामध्ये खूप सारं सामान बसेल. खूप मोठा असा स्पेसमध्ये बनून तयार झालेला आहे आणि शिवायला पण अगदी इझी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
व्हिडिओ इथपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुमच्या अगदी मनापासून आभार मानते. तर बघा, अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं मेकअप पाऊच बनवून तयार झालेला आहे. बाय बाय, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.